लय पुरं, लय पुरं मथुर मागे.
नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये असं सुख, समाधान आणि ऐश्वर लाभत राहो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे अड्डा आपला देसाईचा. तर देसाई फाटीवरती बऱ्याच दिवसानंतर अड्डा भरतोय, सव्वीस जानेवारीनंतर. तर महिना अखेर आहे आता, म्हणजे फेब्रुवारी जेमतेम एक महिन्यानंतरच भरतोय. तर बघूया, भारी भारी नंदी येणार आहेत, मथुर येणार आहे आणि मथुरची सोन्यासोबत शर्यत होणार आहे. अ, सोन्या सेवन सिक्स डबल झिरो असं काहीतरी आहे. तर तर चला बघूया, आज मोठी शर्यत होणार आहे आणि बघूया कोणकोणते आणखी नवीन नवीन नंदी आलेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कोणकोणते नंदी आलेत, अजून यूट्यूब फॅमिली आणखी तसेच खूप साऱ्या घ घडामोडी. तर चला भेटतो अड्ड्यावरती जाऊन. अड्ड्यावरती जाण्याच्या अगोदर आकाशने आज गाडी घेतली. आकाश म्हणजे माझा लहानपणीचा मित्र लंगोटी यार. तर गाडी घेतली जातात, तर त्याची गाडी पण बघून जाणार आहोत आपण लगेच. मित्रांनो, आलेलो आहे शोरूममध्ये, आकाशची गाडी आणि स्विफ्ट नवीन बघा. पूजा वगैरे चालू आहे, पूजा वगैरे करून लगेच घरी येऊन जायचे. तर congratulation to Akash Patil and Sameer दादा. वहिनी नंतर इकडे बघू. वीस रुपये कॉपी. तर मित्रांनो, आलेलो आहे अड्ड्यावरती आणि अड्ड्यावरती आले आले आपण बघतोय समोरच बघा अखंड महाराष्ट्राचे कालीज ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरीचा मानकरी मथुर एक हजार एक समोरच आहे. तर बराच वेळ झाला मथुर उतरून आणि आज किसना पण आहे. मथुर आणि बघा अड्डा बऱ्यापैकी भरलेला आहे. वरच्या साईडला पण बैल आहेत, बाई आहेत या साईडला आणि समोरच्या साईडला बघू शकता किसना बांधून ठेवलेलं आहे वरच्या साईडला, किसना एक हजार एक. आणखी बरेच सारे नंदी आलेले आहेत, ते पण आपण कव्हर करणार. समोरच्या साईडला पण एक दिसतं बघा, या साईडला रामा शेठ. बऱ्याच मैदानामध्ये आपण बघत असतो रामा शेठला. बघा एकच कासऱ्यावरती आहे आणि शांत स्वभावाचा बैल रामा शेठ. कान पण बघा एकदम भारी दिसतात रामा शेठचं. मित्रांनो, राहुल दादा नाही आलेत आज आणि म्हणूनच बघा गर्दी थोडीशी कमी दिसते आपल्याला. या साईडला भाव आहेत, आणखी पोरं बसलेले आहेत त्या साईडला.
किसना पण आलेला आहे आणि बघूया कोणकोणती शर्यत होणार आहेत आज. मित्रांनो समोरच बघू शकता गुड्डू शेठ पटेल यांचा विमान देखील आलेला आहे. आता आपण बघतो चालू सीझन, मागच्या सीझन आणि या सीझनचा टॉपचा बादशाह गुड्डू शेठ पटेल यांचा विमान सेवन सिक्स डबल सेवन. मित्रांनो विमानासारखा स्पीड आहे त्यां त्यांच्या या नंदीला, कारण का आपण नेहमी बघत असतो खूप वेळा म्हणजे एकदम टॉप टॉपच्या शर्यती मारताना बघायला भेटतो. मला तर नाही माहिती की या सीझनला कोणती शर्यत हारली असेल. मागच्या सीझनपासून बघतोय अति वेगवान पळत. आणि साईडचा भाई तो कुठला आहे? ओके, छोटा मथुर. बघा त्यांचाच छोटा मथुर, जेमतेम दहा ते बारा नंदी आहे त्यांच्या संपूर्ण दावणीला छोटा मथुर. आणि या साईडला विमान. मित्रांनो समोरच बघू शकता महादेवाचा नंदी आणि तेवढीच कामगिरी देखील मोठी आहे त्याची. आपण बघितलं होतं मागच्या मैदानामध्ये अतिशय सुंदर पळाला, अति वेगवान असा नंदी तुमच्या समोर आहे. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता गावठी आहेत, आणखी खिल्लार आहेत आणि बरीचशी अशी दावण बसलेली आपला मित्र परिवार पण आहे तिकडे आणि त्यांचे संपूर्ण नंदी आहेत. मित्रांनो समोरच बघू शकता मानिवलीचा बगीर आहे बाई, हो पाखरे आहे. आणि ते साईडला ओके सुंदर, तर पाखऱ्या सुंदर आणि बगीरा आणि संपूर्ण त्यांचे सवंगडी बसले नाही इथं मस्त झाडाच्या खाली. आणि ते साईडला बघा एकदम भारी भारी बैल आले. मित्रांनो समोरच बघू शकता हिंद केसरी बादल आलेला आहे आणि आपला महबूब आठ हजार एक. तर मित्रांनो बघू शकता डबल हिंद केसरी महबूब आठ हजार एक कसा मग बसलेला बघा ताटामध्ये. आणि नक्कीच आपण प्रत्येक मैदानात बघतो एकदम टॉप स्पीड असणार आपला महबूब आणि त्यांचे संपूर्ण सवंगडी हे साईडला समोरच्या साईडला दाद्या पण आहे. दाद्या बरंच ना. मित्रांनो समोरच बघू शकता बोनिवलीचा बबे आलेला आहे आणि I think त्यांचीच दावण आहे. या साईडला आहे पिस्तूल, पिस्तूल पंधरा अकरा टेम्पोला उचलते हा पिस्तूल गावठी तडका. या साईडला पण I think ही त्यांची सगळी बैल आहेत. एक किल्लार आहे आणि बाकी एक गावठी आहे पिस्तूल. बघा टायराला पुरा घसले त्यांनी, मस्त मेकअप करून आले, भंडार भंडार लावून आज गुलाल घ्यायचेच इच्छा ना तो. मित्रांनो समोरच बघू शकता प्रतीक प्रतीक दादा म्हात्रे सिंगर यांच्या नावाने बोलतं आणि त्यांचाच बैल मेस्सी आणि त्याच्या आणि संपूर्ण त्यांची सवंगडी पण आलेली आहेत या साईडला. बाई कुठली कुठली बैल आल्या?
आले मेसी आले सगळे आहे पहिले.
सगळींना नाव सांग त्याचा.
मेसी आहे, शहनशाह आहे, सुलतान आहे, मोन्या.
शहनशाह आहे. ओके, मागचा कुठला तो? पंचेचाळीस चव्वेचाळीस. ओके ओके, मोठा मोठा आहे. आणि ही पण आहेत का? म्हणजे म्हणजे मोठी येईल तुमची दावण, मोठी दावण. मग आज काय काय नियोजन काय काय आहे?
नियोजन प्रत्येक म्हातारी बघतो, प्रत्येक म्हातारीच बघतो नियोजन.
हा ओके. आणि मग आज काय मोठे बैलासोबत काय पायरा वगैरे आहे का नाही?
पेरा
ओके ओके, शहनशाही जोडीला आहे का?
शहनशाह.
आणि काही शर्यत बिर्यत जमले का भाऊस? ओके, बघू शकता एकदम अग्रेसिव्ह असा बैल आणि संपूर्ण त्यांची पोरा बघा इकडं एन्जॉय करताना सगळी. बरोबर, दोघं जण भेटले युट्यूब फॅमिलीमधनं. भाई नाव कर तुझा? दीप का?
म्हात्रे.
कुठच्या आलेस? देसाईचं आहे का? दोघं पण देसाईचं आहे का? आणि बैल आणले का तुम्ही? ही बाग बैल आता बघली ती तुमचीच का? ओके, तर बाई तुम्हाला ऑल the best आणि असंच येत राहा शर्यतीना. आणि शालेन जातच का नाही? जाता ना, शालेन जाऊन बिंदास यायचा, नाद नाही. युट्यूब फॅमिलीमधनं आपले भाई सगळेही सबस्क्राईब केले ना? कोणचे फोन मसे बापाशे कायचे?
मम्मीचे.
बापाशे ना. ओके भाई, नाव का तुझा?
श्रवण.
तुझा?
नितीन. आकाश. गोपाल.
नितीन, विकास, आकाश, गोपाल सगळी. आणि तुझं नाव बोलला?
श्रवण.
ओके, तर मग बैल आणले का बाई तुम्ही?
हो. अरे ना.
आली नाही का अजून? बाई आवडा टाईम झाला, तीन वाजत आलं तरी बैला नाही आली तुमची.
ना.
ओके, मग कोण क क बैलांची नाव काय?
सर्जा.
सर्जा का? कुठला?
हे विष्णू शेटपाट.
ओके, विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा. आणि डिस्कोची तब्येत कशी आहे?
बरी आता.
बरी आहे ना? पळणार आहे काय सध्या?
ना ना पाठवा.
नाही ना? मग सर्जाची शर्यत जमले?
हो, किशन आणि की सर्जा.
ओके, घरची गाडी पळायची आहे का आज? ओके, तुम्हाला ऑल the best आणि नक्कीच आज गुलाल घ्याल तुम्ही सगळी जण. ओके मित्रांनो, समोरच बघू शकता सेवन सिक्स डबल झिरो सोन्या, एक अतिवेगवान असा नंदी. आणि बघूया आज पैरा वगैरे कोण नसणार आहे. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी पण समोरच्या साईडला बसलेली आहेत, त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार बसलेला आहे. आणि बघा कसा सोन्याला मस्त हारबीर घातलेला, आता थोड्या वेळापूर्वी काढलाय, मस्त भंडारा विंडारा टाकलाय आणि चांगली अशी साज सजावट केली आहे. आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून दादा नंबर टाकून आणलेला आहे. बघा सोन्याच्या अंगावरती बघा एकदम व्हाईट गोल्ड आणि शिंग एकदम चंद्राकोराची, चंद्राच्या आकाराची शिंग आहेत बघा. मित्रांनो समोरच बघू शकता खिडकालीवरनं आलेली दावण आहे. समोरच्या साईडला भारत आणि या साईडला आहे सुंदर. भारत सुंदर आणि पवन बघा कसा मस्त एकदम बसलेला आहे. म्हणजे पवन म्हणजेच वारा घेत आहे, असं आरामात बसलेले आहे. आता थोड्या वेळपूर्वी सावली होती, मस्त एकदम बसले. आणि आपलं भाऊ आहेत खिडकालीवरनं आलेत, मस्त एकदम सावलीमध्ये चिल करतात आणि आपल्या बैलांना मस्त सावलीने ठेवले. दादांची अजून काही शर्यत? दादा जमले का शर्यत?
सुंदरजी आणि पवनजी जमले, भारतचे अजून जमवायचे.
ओके, भारत कुठनं घेतलेला होता आपण?
भारत यो आपण साताऱ्यावरनं घेतलेला होता.
ओके, सातारावरनं. काय वय काय आहे भारतचं?
भारत चौथा आहे.
ओके, चौसा आहे. आणि पल वगैरे कसा?
चांगला तो डावीला आतून पळतो बाहेर भारत.
ओके, एकदम भारी पडतं का?
हो.
तर नक्कीच खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच पवन आणि सुंदर नाव करतील आजच्या या शर्यतीमध्ये आणि गुलालाचा मानकरी देखील ठरेल. बघा कसं बघतो. आणि नक्कीच थोड्याच वेळापूर्वी माती घेतलेली आहे, डोल्यावरती बघू शकता.
मित्रांनो समोरच बघू शकता महबूब देखील आलेला आहे. दीपक शेठ पाटील चिरेगाव यांचा महबूब तीन हजार सहा महबूब पण आलेला आहे आणि शर्यत जमली शर्तीसाठी सज्ज आहे महबूब. मित्रांनो समोरच बघू शकता विष्णू शेठ पाटील पडलेगाव तसेच प्रसिद्धी सिद्धार्थ पाटील आयरेगाव यांचा शिकारी किशन देखील आलेला आहे आणि शर्तीसाठी सज्ज आहे. आणि आपण सुताच्या साईडला आहे, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी आहे. आणि आपला जो सर्जा आहे ना तो देखील आलेला आहे आज मैदानामध्ये. मित्रांनो शिकारी किशनच्या जोडीला असणार आहे बकासूरची गाडी मारणारा शिलगावचा अंजीर बैल आहे आणि विरुद्ध गाडी असणार आहे महबूब. एक प्रेक्षणीय अशी लढत होणार आहे, तर आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. आपला भाविक भाई, भाविक भाईनी टॅटू करले डिस्कोचा नाद नाही भाविकचा भाई. आणि विष्णू शेठ पाटील पडलेगाव हे देखील आलेले आहेत. बाबांचा पण नाद नाही, कारण का बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप सारे उन्हाळे पावसाळे बघितल्यात बाबांनी. आणि दादा पण आले. दादा नमस्कार. मोठी गाडी आहे, काँग्रेस तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. किशन आणि वर्सेस महबूब होणार आहे. मित्रांनो ड्रोन शूट कोण घेतात तर ड्रोन शूट हे घेतात. बघा कसं मस्त बसलं एकदम आरामात. भाई दिसणार तुम्ही. हा हा दिसायला लागलं भाई, आता दिसायला लागलं गोरेल एकदम. मित्रांनो टॉपचा व्ह्यू घेता बघा, टॉपचा व्ह्यू. भाऊ भाऊ म्हटले भाईचा पण युट्यूब चॅनल आहे भाई, शॉर्ट्स व्हिडिओ असतात भारी भारी असतात, जाऊन सबस्क्राईब करा भाई. चॅनलचं नाव का आपले एकविरा बीट्स. मित्रांनो लाखापेक्षा जास्त सबस्क्राईबर पाहिजे. आणि आता शर्ती बघणार आहोत मी.
नाही, सुटून आले, सुटून आले. सुटून आले. यो सोन्या ना यो.
आवडतं नाही हो.
ना ना ना.
हा, नाही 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 नाही, सुटून आली, सुटली.
गाडी सुटून आली. तर मित्रांनो आता आलेलो आपण मथुरची शर्यत बघायला. अं, मधल्या कालामध्ये आपण घेत होतो थोडीशी मुलाखत, त्याच्यामुळे काही जमलं नाही. आणि आज उपवास आहे त्याच्यामुळे नुसते नुसती कलिंगडं खाल्ल्या मी. समोरच्या साईडला आपला मच्छिंद्र दादा. तर आता आम्ही शर्यत बघायला मित्रांनो अं, मुलाखत येऊन घेत असतो आणि शर्यतीचा आनंद पण घेत असतो, कारण का हीच मजा आहे लाईफमध्ये, बाकी काय आहे. तर अं, चला आता जाऊया अड्ड्यामध्ये. बघा कशी एकदम भारी गर्दी झाली. आता थोड्या टायमानंतर सुटणार आहे शर्यत. बाई <laughs> दादानी तोंडाला गुंडाला वळखत असेल तर सांगा, कोणी कोणी वळखतं का दादा?
कमेंट करून सांगा कुठला दादा, दादाचं नाव सांगा.
कमेंट करून सांगा आवाजावर. मित्रांनो समोरच्या साईडला बघा आपला आवी पाटील आहे, अं, त्याचा युट्यूब चॅनल आहे. मित्रांनो अं, म्हणजे युट्यूब चॅनल सांभाळून धंदा पण सांभाळतो आणि बैलगाड्याचा नाद पण टिकवतो आवी आपला.
मागे.
समजलं आता कोणाला? महबूब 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 लागला.
धन्यवाद. सुंदर गाडी आणली बापू ड्रायव्हर नावरेकरांनी गाडी आणली.
चला प्रेक्षकांना जरा सावध राहा. चला चला आणि हुशारी पाहायला मिळते.
मित्रांनो अजून गाडी सुटायला टाइम आहे मथुरची आणि आपला भाऊ आले. दादा नाव का तुझा?
नागावच्या गाडीवर बाजूवर
कुठच्या आलेस? सगळे आगाजांची आहेत का?
दादी साहेब धन्यवाद. आणि बघा विंजोरची महत्वपूर्ण आपल्याला गाडी पाहायला मिळेल.
असा ओला करून दे ना प्रत्येकाची.
आमच्या या शेवटचे पंचवीस येणार होता बघा विंजोरला.
हा
आणि गावदेवी प्रसन्न पप्पू शेठ कृष्ण पाटील मांगरूळ फक्त बंगळुरूसाठी उजवी दोन बादल्या एकवीस हजार रुपये होते.
<laughs> भाईचा नाद नाही. मग आता सगळी सगळी टीम करणार शर्ती बघायला लागेल.
चेंडू पनवेल. सुंदर गाडी पळणारी बघा.
<laughs> नाद नाही भाईचा नाद नाही.
गाडीने लक्षाची गाडी आहे पडाल.
शैलेशची वाटतं, शैलेश टाकलेची रामाशेठ, कोंडावची रामाशेठ.
रामाशेठची गाडी आहे.
रामाशेठ
शैलेश
रामाशेठ वर्सेस आर्म्या.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर गाड्या.
आर्म्या जिंकला.
उजवी साहेब धन्यवाद.
मित्रांनो आतिश म्हात्रे आलेला आहे. ब- आता गेला सुट्टीला गेलता, सुट्टी मेकर आहे. आज मथुरची सुट्टी करणार आहे.
ए भाई, काही ना सुट्टी ती करणार.
काय बोल काय बोलतो आतिश?
दोन घंटे थांबलो तिथं, गाडीत ना पळाली मथुरची.
म्हणजे काय झालं नक्की विषय काय झाला सुट्टीचा?
काही ना, तो पंच बोलला नव्हता अं, हुशार हुशार म्हणून ना, त्यांना वाटलं की बोलला हुशार, त्यांचा कोणतरी माणूस बोलला.
हुशार नव्हता बोलला. <laughs>
ओली त्यांची ससक. पंच आंपर कोण पकडशील तो पकड रे बाबा तू, पण नव्हता बोलला. अरे भाई, कधी सर थांबलो, डबल गाडी एसटीच पर्यंत थांबलो.
मग आता कसं वाटतं, बरेच दिवसानंतर जेमतेम महिन्यानंतर कमबॅक केलेस तुम्ही.
कमबॅक ना झाला, अजून सुरुवात केले, लवकरच कमबॅक होणार.
बादशाह तुमची गाडी खाली सुरू आली होती, ती गाडी आपण परत घेऊन चला.
कमबॅक मोठा होणार आहे, धमाका करणार आहे.
धमाका.
किती मथुर मथुर पुरं
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
लय पुरं
अति प्रतीक्षेबरोबर पाहायला मिळते
लय पुरं मथुर.
मथुर पुरं मथुर पुरं.
बघा. महत्वपूर्ण गाडी आहे. त्याच्यावरती बसणारा मर्दानी चौकिया आणि मैदानाच्या आतमध्ये निर्माण वर्चस्व आहे मथुरचा. मथुर आणि वजीरची गाडी पाहायला मिळाली. करांचा मथुर आणि त्याच्यासोबत पाहिला डावीला पाहिला कुमारी जुरेखा पिंटू शेठ पाटील उंबाणीकरांचा वजीर. चालकास आणि मालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी.
बंट्या काय म्हणते? चल भाई, आलोच. गुड्डू शेठ पटेल तलाव यांचा विमान पण जिंकलेला आहे या साईडला. आणि वादल पण, अरे हा मित्रांनो वादल पण जिंकलेला आहे. बैल नंबर त्रेपन्न पस्तीस नंबरचा, म्हणजे जो विकी शेठ तुर्बेवाल्यांचा जो वादल होता ना तो देखील. आणि आपला भाऊ पण आला, दादाला मथुर फॅन्स आलेला आहे. मित्रांनो अं, समोर बघा, अं, जो आपला नाईन टू नाईन टू वादल होता तो आता अं, यांच्या नावाने पळतो. आणि त्या साईडला गुड्डू शेठ पटेल तलाव यांचा. नमस्कार नमस्कार मामा. मग बाकी कॉंग्रॅच्युलेशन खूप सारं. हा नाद नाही वादलचा. मग कसा वादल नाद नाही.
नाना, कसं वाटतंय वादल जिंकला आणि आज मोठा पायरा होता अं, विमानाचा?
नेहमी तोच पेरा असतो ना हल्ली.
असा असा.
विमानाचाच.
आणि स्पीड कसा होता गाडीला आजचा?
विमानासारखंच पीठ.
<laughs> बरोबर. आणि वादल बद्दल काय बोलताय, कारण का आपलं वादल पण काही कमी नाही.
वादळाचा बोलू तर कमीच आहे त्याच्याबद्दल.
हा, आणि आता अं, नंदराज शेटच्या नावाने पलतं, तर अं, कसं काय म्हणजे नियोजन वगैरे कसं काय असतं?
नंतर शेतचा बी नसतं, विकीचे वडिलांचा बी नसतं, दोन्ही नावा.
हा, आणि काय बोलाल?
नंतर शेत म्हणजे भाऊच आपला.
ओके, विक्की सौ- विक्की विक्की बा- विक्की दादाबद्दल काय बोलताय, कारण का त्यांचं नियोजन असतं आणि संपूर्ण एकदम अं,
त्याचंच नियोजन असतं, त्याला नियोजनची हौस आहे, सगळ्या गोष्टीची हौस आहे त्याला.
हा, तर खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन मामा तुम्हाला, धन्यवाद. सोडला वजीरचा नाद नाही. तर मित्रांनो वजीर आलेला आहे आणि सोबत बाजूला अक्षता. चला आता वजीर अं, आपल्या मथुर सोबत पला. एक अतिवेगवान अशी गाडी पळाली. मथुर आणि वजीर निघलेले आहे आपल्या जागेवरती. तर चला जाऊन विचारूया दोन एक प्रश्न आणि लगेचच संपवणार आहोत आपण मुलाखत, कारण का अं, आज खूप उशिराने आलो आणि लेट झालोय. मित्रांनो बघा शर्यतीबद्दलचं प्रेम, शाला झाले ना लगेच आले वाटतं. बाई शालेचं कपडे घालून इकडे बाबू इकडे, हे बघा शालेचे इकडे झाले. बाबू कोणी आणले, कोणी आणले तुला?
पप्पाने.
पप्पाने आणले का? नाव काय पप्पाचा?
रमण.
तू नाही, तुझं नाव? र- ओके, कुठून आलेस?
भव्य. दातोली.
दातिवली आले का? आणि यो कोण आहे? छोटा भाऊ आहे का? शाळेत कितवीलाच तू?
दुसरी.
दुसरीलाच. आणि शर्ती ना का तुला पट्टांग का पप्पाच्या बरोबर आलेस?
पप्पा.
पप्पाच्या बरोबर आलेस का? चालेल, नक्कीच असंच नाच टिकवीत राहा आणि शालन पण जात राहा, हो का? <laughs> तर बघा यांच्यावर सोबत आले, तर धन्यवाद दादा. चला तर आता वजीरला बघायला जाऊया. तर मित्रांनो फायनली आलेला आपल्या जागेवरती आणि अं, आले आले दिसला नव्हता, भेटला नव्हता. आणि बघा अं, जेव्हा जेव्हा शर्यत करून येतो ना तेव्हा थोडासा अग्रेसिव्ह असतो, शांततेची गरज असते. बघा थोडासा थकलेला आहे आणि अतिवेगवान अशी गाडी पळाली. आपला अं, राहुल दादाने बोलल्याप्रमाणे अतिवेगवान म्हणजे महाराष्ट्रातला अतिवेगवान नंदी असा म्हणजे आपला उंबार्ली गावचा वजीर, पिंटू शेठ पाटील यांचा वजीर. आणि या साईडला शार्दूल, शार्दूल वजीर घरची गाडी एकदम टॉपची टॉपचा स्पीड लावणारी. आणि हां ओके, आणि नवीन खरेदी रायफल, रायफल आणि आता अ, शार्दूलला फेरा द्यायचा आहे, तर फेऱ्यासाठी रेडी करतायत. तर मित्रांनो आता चालवलेलं आहे फेऱ्यासाठी. त्या साईडला पिंटू शेट पण आहेत, आता फेरा टाकणार आहेत. आणि भाऊ आहेत बघा. दादा भाई लय बेकार स्पीड होता ना गाज, एकदम बेकार.
एकदम बेकार.
तर मित्रांनो समोरच बघू शकता सुंदर आहे आणि सुंदरबद्दल आज आपण थोड्या थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर नमस्कार दादा, काय नाव आपलं आणि आपल्या बैलाचं नाव?
नमस्कार. नितीन पावशे. सुंदर.
ओके, कोणाचे नाव पलतं आपला बैल?
रुद्रानी राजेश पावशे.
ओके, तर काय सांगाल या सुंदर बैलाबद्दल, कुठनं खरेदी केली होती आणि काय खासियत आहे याच्यात?
हा माळशिरस म्हणून आला होता कुठारीवाल्यांजवळ, तिथून आम्ही घेतलो त्यांच्याजवळच्या.
ओके ओके, मग या सीझनची कारकीर्द काय आहे बैलाची?
या सीझनची सलग त्यांनी लगातार बारा मारले.
बारा गोलाल केलेत सलग.
हा, लगातार सलग.
आणि पैरा वगैरे कोण असतं आपला?
पायरा हा रोमन.
ओके, फिक्सच असतं का?
हा, आणि एक नारिवलीवाल्यांचा होता तेजा.
ओके, तेजा. तर आजच्या गाडीबद्दल काय सांगाल का, कारण का आज पण बघताय तुम्ही गुलाल केलाय, मग काय होतं स्पीड वगैरे काय होतं गाडीची आजचा
हा, स्पीड आज जास्तच होता ना, पहिल्यापेक्षा जरा जास्तच होता.
असा ना? आणि मग कोण होते आज आपली विरोधी गाडी कुठली होती?
नेरल नेरलवाल्यांचे होते.
नेरलवाल्यांची होती. आणि कशी कशी स्पीड कसा होता आजचा?
आता स्पीड पहिल्यांपेक्षा जास्त वाढला, वाढून होता थोडा.
ओके, काय बैलाची वय काय असेल?
वय मला तरी वाटतं सतरा अठरा महिन्याचा असेल.
ओके, म्हणजे अजून दुसरा आहे का?
आदत आहे अजून.
ओके, आदत आहे अजून. आदत वयामध्ये एवढी चांगली कारकीर्द आहे, मग काय अपेक्षा असणार आहेत पुढे तुम्हाला?
आहेत ना, अपेक्षा भरपूर आहेत.
कारण का आज पण बघायला गेलो एक एकदम म्हणजे वेगळी कोणती तरी नसेल वाटते. कोणती प्रजाती आहे?
प्रजाती खिलार म्हणून आहे,
ओके, धनगर खिल्लार आहे ना?
धनगर खिलार.
ओके, धनगर धनगर खिल्लार आहे तरी पण हाईट ना नॉर्मल बैलांपेक्षा थोडीशी जास्त वाटते. काय म्हणजे काय बघून तुम्ही खरेदी केलेला हा बैल?
आम्ही यांच्या वाडी जायचो ना, कुठारेवाल्यांचे, साहिल म्हात्रे वाडी मित्रच आहे आमचा तो, त्याच्या वाडी जायचो.
हा हम्म हम्म
तर आम्ही आधी फेरे बघलेले त्याचे, तर आम्हाला पण बैल घ्यायचाच होता.
हम्म
आम्ही साताऱ्यावरून जाऊन आलो होतो.
हा.
तर नंतर मग हा मला आवडला, आम्ही हा घेतला. साहिलला कॉल करून.
आणि तुमच्यासोबत पैरा असतो, काय नाव आहे याचं?
रोमन.
रोमन. काय बोलताय रोमनबद्दल? कारण का एका बैलाने पळून होत नाही, त्याच्यासोबत जोरदार पण असावं लागतं. रोमनबद्दल काय सांगाल?
त्याला समोरासमोर गाडी असली ना तो जास्त वाढून पळायचा रोमन.
असा म्हणजे बाजूला असले.
बाजूला
आणि म्हणजे सुट्टीला कसं काय आहे? सुट्टीला व्यवस्थित एकदम जोरात उडी घेते का?
सुट्टीला व्यवस्थित आहे.
आणि काय बोलाल तुमच्या मित्र परिवाराबद्दल, कारण का आज त्यांच्याशिवाय हा बैलगाडा क्षेत्र नाही आहे.
मित्रांचा सपोर्ट तर आम्हाला नेहमीच असतो.
ओके, मग तुम्ही एवढे सगळे गुलाल घेताय, त्याच्यानंतर गाडी पण कधी ना कधी पडत असेल, मग त्याच्यानंतर तुमचं रिॲक्शन कसं असतं?
हा, हार जीत काय होतच राहते, हार जीत होतच असते, पण अजूनपर्यंत आमची गाडी पडली नाही.
ओके, मग याच्या पुढे समजा कधी पण तुम्ही आता गुलाल घेतच आहेत, कधी ना कधी हार होणार आहे, मग तुमचं मग तुमचं रिॲक्शन कसं असणार आहे?
हा हा, कधी ना कधी हार होतेच.
कारण का हा क्षेत्र आहे ना एकदम सेन्सिटिव्ह आहे.
हा क्षेत्र हार जीतचाच क्षेत्र आहे.
बरोबर.
आज जीत तर उद्या हार, असंच चालू आहे या क्षेत्रामध्ये.
आणि मग आता बघायला गेलं तुम्ही पण सगळी यंग आहेत, मग बैलगाडा क्षेत्र टिकवायचं म्हटलं तरी आपलं काम धंदा टिकून करावं लागतं.
हा हा, सर्व पोरं कामावर जाऊनच येतात. फक्त ग्रुपला मेसेज टाकला का सर्व पोरं गोट्यावर येऊन राहतात.
ओके, मग कसं काय मॅनेज करता? कारण का बघायला गेलं तर बुधवारी पण असतात, शुक्रवारी पण असतात, संडेला एकच दिवस सुट्टी असते.
एकच दिवस सुट्टी नाही, सर्व शिफ्ट मध्ये ऍडजस्ट करून येतात.
ओके, मग तुमचं किती पोरांचा ग्रुप आहे?
आहे सतरा अठरा पोरांचा ग्रुप आहे.
ओके, मग नक्कीच तुम्हाला एवढे सगळे म्हणजे मिळून तुम्ही मॅनेज करत असाल.
हा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आपल्याला असाच गुलाल भेटत राहील. धन्यवाद.
मित्रांनो, आताच बघू शकता आलेला आहे मथुर पण. आपला वजीर आहे ना तो पण त्याच्या जागेवर गेले आहे. मथुर पण इकडे आलेला आहे आणि अति वेगवान अशी गाडी पळाली आणि आज बऱ्याच दिवसानंतर पळतोय आणि एक चांगली अशी गाडी, म्हणजे संडेला पळालेला, त्याच्यानंतर आज पळातोय, म्हणजे तीन दिवसानंतर काढले मथुरला. आता डायरेक्ट मला तर वाटतं संडेला आपल्याला बघायला भेटणार आहे. तर संपूर्ण मंडळी तिकडे बसलेली आहे. तर चला आता आपण जाऊया. मित्रांनो, नक्कीच विमानाच्या स्पीडला पळणारा आपला विमान आणि आज होता पैरा बादल nine four nine four Shiva.
तिथे हे कर.
एक महादेवाचा नंदी मोठा आणि गुलाल घेतलेला आहे बघा कसा. शिवाचा पण नाद नाही, कारण का डावी साईड उजवी साईड कुठलीही साईड असून दे, एकदम टॉपला पळत आपला Shiva nine four nine four Shiva. तर आता ना आताच गुलाल घेऊन आले आणि थोडा वेळ आता शांत ठेवतील आणि त्याच्यानंतर बैल भरून घरी जातील. आता बघा संध्याकाळचं वातावरण आहे आणि सगळीजणं घरी जायच्या दिशेने. तर मित्रांनो, महबूबने येऊन गुलाल घेतले बघा अंगावर मस्त एकदम देसाईच्या अड्ड्यावरती आणि एकदम टॉपचा स्पीड लावला आज. आता झालेले आहे संध्याकाळ आणि त्यांची संपूर्ण बैल भरलेली आहेत. महबूबला थोडा वेळ थांबवत आहेत कारण का थकलेला आहे आणि त्यांची टीम बसली या साईडला. महबूब डबल हिंद केसरी महबूब आठ हजार एक. महबूबच्या विजयानंतर संपूर्ण मित्र परिवार येऊन फोटो काढतायत बघा.